नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
ईद ए मिलाद या निमित्ताने कर्जत येथे सकल मुस्लिम समाज यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आमदार रोहित पवार यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कर्जत नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ईदच्या निमित्ताने सकल मुस्लिम समाज यांच्या वतीनं कर्जत येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. यामध्ये मोठ्या संख्येने हिंदू बांधव देखील रक्तदान करण्यासाठी उपस्थित होते. याचप्रमाणे जुलूस देखील काढण्यात येणार आहे आणि त्याचं देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. या निमित्ताने आमदार रोहित पवार व प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत यांनी सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या देखील शुभेच्छा दिल्या. ऐकूया काय म्हणाले यावेळी सर्वजण बोलताना. कर्जत शहराचे प्रथम नगराध्यक्ष आहेत आपल्या समेत. आज ईद मोठ्या उत्साहाने साजरी होते. बापू, एक वेगळा उत्साह कर्जतमध्ये आज दिसून येतो. एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. तुम्ही या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलात. काय वाटतं सर्व हा कार्यक्रम पाहून?
मुस्लिम समाजाचे धर्मगुरू महम्मद पैगंबर यांची आज या ठिकाणी जयंती. अखंड कर्जत तालुका आणि कर्जत शहरातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं आज ही जयंतीचं नियोजन केलं आहे आणि खऱ्या अर्थानं मुस्लिम समाजाच्या वतीने आज सर्व तालुक्यातील हिंदू बांधवांनासुद्धा या उत्साहाचं निमंत्रण दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक असणारा हा कर्जत शहर आणि कर्जत तालुका याच्यामध्ये नेहमीच हिंदू मुस्लिम ऐक्याने राहण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि आज सकल मुस्लिम समाजाच्या वतीने रक्तदान असन, उद्याच्याला कार्यक्रम असते आणि असे भरगच्च असे कार्यक्रम 2 ते 3 दिवस अख्ख्या तालुक्यातील मुस्लिम समाजाने या ठिकाणी आयोजित केलेत. हिंदू समाजाच्या वतीनं मनोमन त्यांचं आभार मानतो या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं कार्यक्रमाचं नियोजन केल्याबद्दल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा आमदार आपल्या सोबत आहेत. दादा, आज ईद ए मिलाद मुस्लिम बांधवांनी मोठ्या उत्साहात कर्जतमध्ये साजरा केलेला आहे. सर्वजण सहभागी आहेत, हिंदू मुस्लिम सर्व एकत्र या ठिकाणी आहेत. एक वेगळा माहोल आहे आणि या निमित्ताने रक्तदान शिबिर असा कार्यक्रम करण्यात आलेला आहे.
आज इथं तमाम कर्जत शहर मुस्लिम बांधवांच्या माध्यमातून एक चांगला असा सामाजिक कार्यक्रम इथं रक्तदानाचा घेतलेला आहे. जे कोणी सगळ्यात मोठं दान रक्तदान आपण ज्याला समजतो ते करतात, अशांना प्रोत्साहन म्हणून ते इथं मदतसुद्धा करत आहेत. आणि कर्जत भूमीची जर खासियत आपण बघितलं तर इथं सर्व समाजाचे, सर्व धर्माचे मान्यवर लोक, नागरिक एकत्रित येऊन विविध सण साजरे करत असतात. ही सद्गुरू संत गोदर महाराजांच्या विचाराने पावन झालेली भूमी आहे. इथं कुठल्याही प्रकारचा भेदभाव मानला जात नाही आणि खपवलाही जात नाही. आज इथं जयंतीनिमित्त जो कार्यक्रम घेतला, सर्व मुस्लिम बांधवांनी मिळून विविध कार्यक्रम घेतले, त्यातला हा एक कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपण जर बघितलं हिंदू बांधवसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेत आहेत. हीच खरी बंधुभावाची ताकद आहे जी मुस्लिम बांधवांनी दाखवून दिली. इतरही सर्व जे हिंदू कार्यक्रम असतात, नाहीतर जे काही सण असतात, त्याच्यामध्ये हिंदू बांधवसुद्धा मुस्लिम बांधवांना सामावून घेतात आणि हीच ताकद आजपर्यंत या लोकांनी जपलेली आहे. याच्या पुढेही हे सर्व लोक जपतील असा विश्वास आम्हा सगळ्यांना तिथं वाटतो.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.